बार्शी तालुक्यात दोघा वृद्धांनी एका मागासवर्गीय अकरा वर्षाच्या मुलीला चॉकलेट आणि पैशाचे आमिष दाखवून तिचा विनयभंग केल्याची धक्कादायक घटना उजेडात आली आहे. आरोपींपैकी एक जण किराणा मालाचा व्यापारी आहे.
Snow Music Studio.
याबाबत पीडितेच्या पालकांनी वैराग पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार निळू बळीराम माने वय साठ आणि आगतराव मुळे वय ऐंशी या या दोघा वृद्धांविरुद्ध लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्यासह अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याखाली गुन्हा दाखल झाला आहे.
Snow Music Studio.
पीडित मुलीचे आईवडील रोजंदारी मजूर आहेत. मजुरीसाठी दोघे घराबाहेर पडतात. पीडित मुलगी घराजवळील एका किराणा माल दुकानात खाऊ विकत घेण्यासाठी गेली असता या वृद्धांनी तिचा विनयभंग केला.
Snow Music Studio.
ही बाब पीडित मुलीने घरी आईच्या कानावर घातली असता तिने संबंधित वृद्धांना बजावले होते. दरम्यान काही दिवसांनी संध्याकाळी आई घरी परतली असता तिच्यासमोर पीडित मुलगी रडत आली.
Snow Music Studio.
आईने कारण विचारले असता पीडित मुलीने संबंधितांनी पुन्हा चुकीचे वर्तन केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे.